अजित पवारांनी प्रचारदारांना असं म्हटलं होतं की मला एकटं पाडण्याचा आरोप त्यांनी केला होता अजित पवार आता आज त्यांनी आपल्याच घरात राजकारण धाव नको होतं अशी तबुली दिली मला वाटतं थोडं उशिरा झाला असं वाटतंय कारण की हा निर्णय निवडणुकीपूर्वीच झाला असता तर संयुक्तिक झालं असतं सुप्रीम कोर्टानं आज पुण्यातल्या एका जमीन अधिग्रहण एक सरकारला छापले की उद्या दुपारपर्यंत त्याचा मोबतदा द्या नाही तर लाडकीबाई पैसे बंद केले नाही मला वाटतं एकूणच सरकारची भूमिका ही नकारात्मक सगळ्या बाबतीत त्या ठिकाणी पाहायला मिळते हायकोर्ट हस्तक्षेप करते अनेक प्रकरणामध्ये बुलढाण्यामध्ये फूड पॉयझिनिंग झालं त्यामध्ये सुद्धा हायकोर्टनं हस्तक्षेप त्या ठिकाणी केला अनेकदा आता कोर्ट हे लेजिस्लेशन लेजिस्लेटिव्ह डिसिशन्स मध्ये त्या ठिकाणी येते कारण की सरकार काम करत नाही अशी वास्तवता आपल्याला बघायला मिळते देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका